होय मनाशी संवाद, आपलाची वाद आपल्याशी, असे संत तुकाराम महाराज म्हणून गेले. या तत्वावर आपण कायम चाललं पाहिजे आणि वेळच्या वेळी आपली पानगळसुद्धा झाली पाहिजे. म्हणजे काय होईल, आपण पुन्हा नव्याने बहरू. स्वतःशीच असा एक संवाद व वाद घालण्यासाठी मी तेवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी एका सोलो बाईक राईडला जाण्याचा इम्पल्सिव्ह डिसिजन घेतला. का? कारण होतं माझ्या आयुष्यातला तो नऊ हजार नऊशे नव्याण्णव दिवस होता. म्हणजेच काय, चोवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी मी सत्तावीस वर्ष चार महिने आणि पंधरा दिवसांचा होणार होतो. पण अर्थात काय, तर पृथ्वीवरचा दहा हजारावा दिवस मी माझा साजरा करणार होतो. आणि हा साजरा करण्यासाठी मला काहीतरी भन्नाट करायचं होतं, ज्या भन्नाट गोष्टीत माझ्या कायमच्या आठवणी जोडल्या जातील. आणि म्हणूनच माझ्या मनातली ती भावना फार तीव्र होती. डॉक्टर आहा साळुंके लिखित चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये म्हणून या पुस्तकातील कन्याकुमारीबद्दलचा लेख मी वाचला आणि प्रभावित झालो. निर्णय घेतला, आपण कन्याकुमारीला अजून का नाही गेलो, आणि कन्याकुमारी गाठली. कशी, तर दोन दिवस सलग प्रवास केला बाईक राईडवर. सोळाशे किलोमीटर गाठून सूर्यास्त पाहण्यासाठी मी कन्याकुमारी येथे पोचलो. आणि मग काय, दुसऱ्या दिवशी सूर्योदय पाहिला. असा हा दहा हजारावा दिवस मी भन्नाट प्रकारे साजरा केला. आपल्याला सुद्धा जर वाटत असेल जावं तर आपण सुद्धा जावा, जगभर फिरा, हटके जगा, zindagi vasool करा.